ईदगाह, विद्यानगर, भारतनगर या भागात नशेखोरांनी तरुणांनी धुमाकूळ घातलेला आहे. तरुण, लहान मुले, वृद्ध नागरिक, शाळेत जाणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी या भागातून जात असताना त्यांच्या मनात या नशेखोरांची भीती बसलेली आहे आणि त्यामुळे भागातील नागरिक हैराण झाले आहेत. हुजैफ बागवान या तरुणावर नशेखोरांनी जीवघेणा हल्ला केलाय आणि या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाल्याने त्याला आता मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तरुणावर हल्ला करून नशेखोर पसार झालेले आहेत. सामान्य नागरिकांमधून नशेखोरांचा काहीतरी बंदोबस्त करा अशी मागणी होत आहे.
हे हुजैफा बागवान. आमच्या तिथं तीन गंजडी मेंबर काय गांजा पिऊन लोकांना दमदाटी देतात. त्यांनी येऊन मला मागणं डायरेक्ट हल्ला केले. त्यात आहे की नाही संकेत कांबळे आणि शाबाज सुभेदार अनेक अनेक पोरगा होता, ते पळून गेले. तिचं नाव मला माहीत नाही आहे. तिने डायरेक्ट मला तलवारीनं हल्ला केला डोक्यावर. काहीच विषय नाही, त्यात मारलेला आहे.
हा रोल.
आज संध्याकाळच्या वेळेला अशीच घटना घडलेली आहे. उजेब बागवान या व्यापारी युवकावर नशेखोर पोरांनी तलवारीने हल्ला केलेला आहे आणि तरी मान्य DYSP साहेब, मान्य ॲडिशनल SP, SP साहेबांनी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या PI साहेबांनी या नशेडी पोरांचा बंदोबस्त करावा आणि जे नशा, जे गांजा, अफीम वगैरे विकतात यांच्यावरती, जे ड्रग पेडलर आहेत यांच्यावरती पण कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी माजी सैनिक असेल, विद्यानगर असेल, भारतनगर असेल, ह्या भागातल्या शांतताप्रिय राहणाऱ्या नागरिकांना आता राहणं मुश्किल झालेलं आहे. इथनं घरं सोडून जाऊ काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याचं कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, हीच नागरिकाच्या वतीने माझी कळकळीची आपल्या प्रशासनास विनंती आहे.
आज माळभाग भारतनगरला आता आम्ही नाही नाही म्हणलं तर 30-35 वर्ष झालं राहायला आहे. खरे आत्ता वर्ष दीड वर्ष 2 वर्ष झाले तर ह्या नशेखोर तरुणांनी 100 पटीवर किंवा चिमणीच्या पुढं अंधार भाग असू दे, जिथं लाईट नाही आहे, जिथं माणूस फिरू शकत म्हणजे अपरात्री येत असला तरी नशेखोर तरुण अडवून पैसे काढून घेतात आणि जर पैसे देत नसले तर हे असे शस्त्र वापरून पैसे काढून घेतात. जर पैसे नाही दिले तर जीव घेणा हल्ला करतात. तर ह्याच्यावर ताबडतोब पोलीस प्रशासन असू दे किंवा शासकीय प्रशासन कोणतंही असू दे, तर ह्याच्यावर काय तर त्वरित कारवाई व्हायला 100% पाहिजे. का तर तरुण मुली, तरुण मुलं, GPM college आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि आमच्या भागात काहीसुद्धा पेट्रोलिंगला पोलीस जे येतात त्यांनी जरा ह्याच्यावर त्वरित कारवाई करावी. पोलीस स्टेशन महात्मा गांधी चौक यांनी जरा ह्याची त्वरित दखल घ्यावी. असे जर हल्ले होत असले तर संध्याकाळी 7 नंतर फिरायची सगळ्यांची, वृद्ध माणसं असू देत, संध्याकाळी जेवण करून शतपावली चालत येत असतात किंवा कोण आपापल्या कामासाठी जर बाहेर पडत असलं तरी जर पडायचं सगळं अवघड होऊन बसलेलं आहे.